सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम विद्यार्थी स्तर निहाय कृती आराखडा कसा तयार करायचा त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी विषय गणित, कौशल्य आहे संख्याज्ञान, अपेक्षित अध्ययन क्षमता आहे वस्तू मोजतो व नव्याण्णवपर्यंत संख्याबोध विकसित करतो. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला कॉलम तयार करायचे आहेत. अनुक्रमांक, त्यामध्ये आपण त्याचा सध्याचा स्तरही नोंदवू शकतो. विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करावयाचा अध्ययन स्तर, अध्ययन अनुभव कृती, सुलभक किंवा मार्गदर्शक, अपेक्षित कालावधी, शैक्षणिक साहित्य, अपेक्षित स्तर प्राप्तीसाठी उपक्रम आणि शेवटी स्तर प्राप्ती अभिप्राय. अशा पद्धतीने तयार केलेला कृती कार्यक्रम राबवल्यानंतर पुन्हा एकदा वीस तारखेला विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती करून शेवटच्या कॉलममध्ये आपला स्तरप्राप्ती अभिप्राय लिहायचा आहे. स्तर प्राप्त झाला असेल तर प्राप्त लिहा, प्राप्त झाला नसेल तर अप्राप्त लिहून पुन्हा एकदा कृती कार्यक्रम तयार करावा.